मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपला राज्यात पुन्हा एकदा मोठे खिंडार पडलेले आहे. लोकसभेची निवडणूक पार पडल्यानंतर भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. यातच शरद पवार रोज नवनवीन खेळी खेळताना दिसत आहेत. यामुळे भारतीय जनता पक्षाला आता विधानसभेची निवडणूक लढवत असताना कशी निवडणूक लढवायची, कोणता डावपेच टाकायचा, यातच भारतीय जनता पक्ष मागे पडताना दिसत आहे. यातच Uddhav Thackeray यांचे दौरे आणि काँग्रेसकडे असलेला जनसमुदाय, आता उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि शरद पवारांची खेळी महाविकास आघाडी भक्कम होताना दिसत आहे. राज्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिंदे गटात जाणाऱ्यांची संख्या आता हळूहळू कमी झालेली आहे, ती पूर्ण थांबलेलीच आहे. यातच भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे नेते मात्र महाविकास आघाडीच्या वाटेने वाटचाल करू लागलेले आहेत. महायुतीला जोरदार धक्के बसू लागलेले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल भारतीय जनता पक्षाला हा पोषक नव्हता आणि यामुळेच विधानसभेच्या निवडणुकी पुढे ढकलल्या जात आहेत असा आरोपही त्यांच्यावरती केला जात आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी हा जोरदार सामना होणार आहे. यातच ठाकरेंकडे असलेली सहानुभूती आणि शरद पवारांची खेळी याच गोष्टीमुळे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधले नेते आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडे येताना दिसत आहे. मदन भोसले वाई तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाची व्यक्ती आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते असलेले मदन भोसले मकरंद पाटील यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवू शकतात असा एक अंदाज बांधला जातोय आणि त्यामुळेच मदन भोसले हे भारतीय जनता पक्षाचा राजीनामा आणि सोडचिठ्ठी देत महाविकास आघाडीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. वाई विधानसभेची निवडणूक मदन भोसले हे तुतारी चिन्हावरती लढवू शकतात. आपल्याला काय वाटतं, त्यांच्या येण्याने फायदा होईल का व महायुतीला तोटा होईल का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.